नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असं वेट लॉस रेसिपी पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण आवळा ज्यूस कसं बनवायचं ते पाहणार आहोत आणि हे आवळा ज्यूस बनवल्यानंतर त्याच राहिलेल्या आवळ्यापासून आपण आवळा पावडर कशी बनवायची ते सुद्धा पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला आज एकाच व्हिडिओमध्ये दोन दोन रेसिपी पाहता येणार आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपल्याला आवळ्याचे वेगळे फायदे सांगण्याची काही गरज नाही, तर आपल्याला आवळा हा केसासाठी, आपल्या स्किनसाठी आणि पूर्ण हेल्थसाठी खूप फायदेशीर ठरतो. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर आवळा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी अद्रक आणि आवळा असं घेतलेलं आहे. आवळा आणि अद्रक दोन्ही स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर आपल्याला अद्रकाची किसणी घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आवळा हा खिसून घ्यायचा आहे. तर हा खिसलेला आवळा आपल्याला याचा ज्यूस बनवायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी पूर्ण आवळा खिसून घेतलेला आहे. तर एक व्यक्तीसाठी आपण एक आवळा असा यूज करतो आणि नंतर थोडंसं अद्रक हे साईडला आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर इथे ज्यूस बनवण्यासाठी इथे मी ग्लास घेतला. आता त्याच्यामध्ये आपल्याला कोमट पाणी घालून घ्यायचं आहे. कोमट पाणी घेतल्यामुळे आणि त्याच्यामध्ये हे आवळा ज्यूस किंवा आवळ्याचा जो रस निघतो तो घातल्यामुळे आपले वजन एकदम पटकन कमी होते आणि आपल्या शरीरासाठी याचे खूप सारे फायदे होतात. तर त्याच्यासाठी इथे मी एक चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये हा किसलेला आवळ्याचा किस घालून घ्यायचा आहे आणि याला प्रेस करत करत अशा पद्धतीने याचा ज्यूस आपल्याला किंवा रस काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याचा रंग हा पूर्णपणे चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने पूर्ण आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तर इथे मी अद्रक पण खिसून घेतला होता, परंतु त्याला मी सेपरेट ठेवून दिलेला आहे, कारण आपल्याला या राहिलेल्या चोथ्यापासून म्हणजेच आपण जो रस काढून घेतला त्या राहिलेल्या किसापासूनच आपल्याला आवळा पावडर बनवायची आहे. त्याच्यासाठी याला सेपरेट ठेवून द्यायचं. नंतर अद्रक घेतलेला आहे, त्याच्यावरती पण थोडंसं कोमट राहिलेलं पाणी घालून घ्यायचं आणि याचा पण थोडासा आपल्याला रस काढून घ्यायचा आहे. तसं तर तुम्ही फक्त कोमट पाण्यामध्ये हे आवळ्याचा रस टाकून पिलात तरी पण तुमचे वजन एकदम पटकन कमी होते, परंतु आपल्याला थोडीशी टेस्ट पण हवी असते, त्याच्यासाठी इथे मी थोडासा अद्रकाचा रस पण टाकून घेते. आणि अद्रकाचा रस टाकल्यानंतर आपल्याला अगदी किंचित इथे पाहू शकता एवढंच आपल्याला काळं मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर साधं मीठ घालू नका, तुम्हाला याच्यामध्ये काळं मीठच घालायचं आहे. तर अशा पद्धतीने याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आत इथे इथेच आपली ही वेट लॉस आवळा ज्यूस रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण आवळा ज्यूस बनवून पाहिलं. आता हे राहिलेल्या आवळ्याच्या खिसापासून आपल्याला आवळा पावडर कशी बनवायची ते पाहायचं आहे.
तर आवळा ज्यूस बनवल्यानंतर अशा पद्धतीने हा आवळ्याचा खीस राहतो. तर याला असं ताटामध्ये घ्यायचं आणि पसरवून ठेवून द्यायचं आहे. तर जेव्हा कधी कधी तुम्ही आवळ्याचं ज्यूस असं बनवाल ना तर त्यावेळेस तुम्ही याला असं व्यवस्थित पसरवून ठेवा आणि तुम्ही याला घरामध्ये ठेवलं तरी चालेल. फॅनच्या हवेखाली एकदा एका दिवसात हे पटकन वाळून जातं. आणि तुम्हाला जर सेपरेटच फक्त आवळा पावडर बनवायची असेल तर तुम्ही आवळे स्वच्छ धुवून त्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घेऊन त्याचा खीस बनवून घ्या आणि त्याला एका ताटामध्ये अशा पद्धतीने पसरवून तुम्ही उन्हामध्ये ठेवलं तरी ते पण चालेल. एकदमच असे आवळे आणून त्याला खिसून अशा पद्धतीने पण तुम्ही आवळा पावडर बनवू शकता. परंतु आपण एकाच आवळ्यापासून अशा दोन रेसिपी बनवतोय. तर इथे पाहू शकता एका दिवसामध्ये अशा पद्धतीने आवळा आपला छान सुकतो आणि तो मस्त असा वाळला जातो. तर मी जेव्हा जेव्हा मी असा आवळ्याचा ज्यूस पिते ना त्यावेळेस वाळवून ठेवलेलेही अशा पद्धतीचा आवळे माझ्याकडे अवेलेबल होते. तर आता आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि एकदम बारीक असं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने वेट लॉस आवळा ज्यूस तुम्ही जेव्हा बनवतो ना तेव्हा तो राहिलेला आवळा फेकून देण्याऐवजी त्याला सुकवून अशा पद्धतीने त्याचा तुम्ही रियूज करू शकता. हे हा आवळा अशा पद्धतीने वाटून घेतला तर याची मस्त अशी पावडर तयार होते आणि ही पण खूप आपल्यासाठी हेल्दी आहे. तर याच्यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही, म्हणजे ही एक वर्षभर एकदम व्यवस्थित टिकते. जेव्हा आवळ्याचा सीझन नसतो ना त्यावेळी तुम्ही ही आवळा पावडर कशासाठीही वापरू शकता. परत याचा ज्यूस बनवू शकता, आपल्या केसासाठी वापरू शकता, स्किनसाठी वापरू शकता. त्यामुळे ही आवळा पावडर तुम्ही एकदा बनवून पहा. अशा पद्धतीने ही आवळा पावडर एकदा मिक्सरमधून काढल्यानंतर याला बारीक असं चाळून घ्यायचं, म्हणजे एकदम आपल्याला फाईन अशी पावडर भेटते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक गाळणी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने याला मी गाळून घेते. तर एकदम बारीक अशी पावडर आपल्याला मिळून जाते. तर मार्केटमधून रेडीमेड अशी आवळा पावडर विकत आणण्यापेक्षा आपण घरच्या घरी अशी आवळा पावडर बनवू शकतो. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह नाही, त्याच्यामुळे ती एकदम आपल्यासाठी हेल्दी अशी आहे आणि ती वर्षभर ठेवली तरी त्याची एक्सपायरी डेट काहीच नसणार आहे. तर अशा पद्धतीने एकाच आवळ्यापासून वेट लॉस आवळा ज्यूस कसं बनवायचं आणि त्याच्यापासून ही आवळा पावडर कशी बनवायची हे दाखवलेलं आहे. तर ही आवळा पावडर अशा पद्धतीने चाळून घ्यायची आहे आणि चाळून घेतल्यानंतर परत एकदा आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घालून हे वरचा राहिलेला भाग फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पण वाया जाणार नाही आणि परत त्याला आपल्याला अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. तर आता ही बनलेली आवळा पावडर आपल्याला स्टोअर करून ठेवण्यासाठी एक स्वच्छ अशी काचेची भरणी घ्यायची, त्याला साफ करून सुकवून घ्यायचं आहे आणि नंतर त्याला काचेच्या भरणीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या जारला जी वरची भागामध्ये राहिलेली असते आवळा पावडर ती पण अशा पद्धतीने काढून घ्यायची, म्हणजे आपण कोणताही पदार्थ किंवा काही बनवत असताना ते वाया नाही जायला पाहिजे, ही पण आपल्याला इथे काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण आवळा पावडर गाळून घेतलेली आहे.
आता ती आपण स्टोअर करून ठेवूयात. तर अशी आवळा पावडर तुम्ही जेव्हा कधी मेहंदी केसाला लावण्यासाठी भिजत घालाल त्यावेळी पण तुम्ही याच्यामध्ये दोन चमचे टाकली तरी चालेल. परत तुम्ही आपल्या चेहऱ्यासाठी पण कोणता पॅक बनवत असाल तर त्याच्यामध्ये टाकली तरी चालेल. अशा पद्धतीने ह्या आवळा पावडरचे खूप सारे फायदे आहेत आणि जेव्हा याचा सीझन नसेल तेव्हा तर आपल्याला ती खूप आवश्यक अशी असते. अशा पद्धतीने एका बाऊलमध्ये मी याला काढून घेते आणि नंतर आपण एका काचेच्या भरणीमध्ये याला आपण ठेवून घेऊया. तर आपण काचेच्या भरणीमध्ये ठेवल्यानंतर ती आणखीन जास्त काळ व्यवस्थित छान अशी टिकते. त्याच्यासाठी आपल्याला याला काचेच्या भरणीमध्येच ठेवून द्यायचं आहे. तर आता सध्या पण मार्केटमध्ये आवळे भरपूर प्रमाणात आहेत. तर ज्यांना कोणाला वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी हे वेट लॉस आवळा ज्यूस मी इथे दाखवलेला आहे आणि त्याच्यापासून आवळा पावडर कशी बनवायची ते पण दाखवलेलं आहे. सेपरेट तुम्हाला आवळा पावडर कशी बनवायची ते पण मी इथे सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आवळ्यापासून आवळा पावडर आणि आवळा ज्यूस बनवू शकता. तर इथे मी पूर्ण आवळा पावडर एका काचेच्या बरणीमध्ये काढून घेतली आणि आता याला मी स्टोअर करून ठेवणार आहे. जेव्हा कधी मला ती लागेल त्यावेळी मला त्याचा खूप असा फायदा होणार आहे.
आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.